अष्टमीला उत्सव सुरू करा आणि अमावस्येला संपवा. अष्टमीला इथं यायचं आणि काय करायचं काय नाही, इथं बिड्या आधी कुठं भेटत्यात पाहायच्या, काड्या गोळा करायच्या आणि बिड्या फोकायच्या. अरे इथं काय बिड्या फोकायला आलोत का आपण? मग नेमिली या तिथी, नेम घालून दिलाय. अष्टमी कृष्ण समर्थी समर्थ तिथी. इथं येऊन काय करायचं? कीर्तन केले या यथार्थी. यथार्थ म्हणजे जसं शास्त्रात माऊलीचं वर्णन आहे तसंच सांगायचं. इथं दाढी वेणीच्या गाठी नाही बांधायच्या, सासू सुनाचं काही सांगायचं नाही. कीर्तन केले या यथार्थी, जसा शब्द आहे तसेच अर्थ करा. ब्रह्मलोक पाविजे, तो मनुष्य ब्रह्मलोकाला जातो. या पहिल्या अष्टमीला जो उत्सव करतो त्याला सलोकता नावाची मुक्ती भेटते. महाराज नाही अष्टमीला येणं होणार, नवमीला ये. नवमीला आले, नवमीला आल्यावर काय करायचं आणि काय फळ भेटतं? नवमी गजर कथेचा. नवमीला आले का गजर करायचा कथेचा. नवमी गजर कथेचा. काही शब्द आपल्या लोकांनी खाली आणले असू द्या. नवमी गजर कथेचा तरी तोच वैष्णव साचा. ज्ञानोबाराय म्हणतात नवमीला जो येतो कीर्तन करतो तो निका वैष्णव, वैष्णव निका संभ्रम. आला इथं कीर्तनादी साधना केली, फळ काय? चतुर्भुज होईल हे वाचा वदोनिया गेले, तर तो चतुर्भुज होईल. वाचा वदोनिया गेले, हे शास्त्रामध्ये वाणी प्रसिद्ध आहे. अष्टमीला आला सलोकता मुक्ती भेटते. नवमीला इथं येऊन जर कीर्तनादी उत्सव केला तर त्याला स्वरूपता नावाची मुक्ती होते. चतुर्भुज होईल हे वाचा वदोनिया गेले. महाराज नाही नवमीला येणं होणार, दशमीला या. सहज या उगा फिरायला, सहज हे दशमी. दशमीला या. आल्यावर काय करायचं? दिंडी जागरण आश्रमी. आज दशमी बरं का, आजच आहे ना? नाही नाही, हा आजच दशमी, उद्या स्मार्त एकादशी, खरी दशमी आजच आहे. आज प्रत्येकाने दिंडी केली पाहिजे आणि जागरण केलं पाहिजे. दिंडी जागरण कुठं? आश्रमी. दिंडी जागरण आश्रमी. जागरण आपल्या आश्रमात करा. तो येईल वैकुंठ ग्रामी कीर्तन करिताची. नवमीला सलोकता मुक्ती आणि दशमीलाही सलोकता मुक्ती. पण नवमीला उत्सव आपलं अष्टमीला सलोकता मुक्ती आणि दशमीलाही सलोकता मुक्ती. पण अष्टमीला ब्रह्मलोक भेटतो आणि दशमीला वैकुंठ लोक भेटतो, हा त्यातला फरक आहे. सहज हे दशमी दिंडी जागरण आश्रमी. दशमीच्या दिवशी केली प्रदक्षिणा विधी नारायण सांगत असे. दशमीला प्रदक्षिणा करा. आज सगळे प्रदक्षिणा करा. वा, आज येईल आजच्या अभंगात इंद्रायणी स्नान करती प्रदक्षिणा. सहज हे दशमी दिंडी जागरण आश्रमी, तो येईल वैकुंठ ग्रामी कीर्तन करिताची. बर, नाही महाराज दशमीला येणं होणार मायबाप, एकादशीला या. एकादशीसाठी दोन प्रमाण आहे. दोन का? कारण एकादशीच दोन आहेत यंदा.
उद्याही स्मार्त एकादशी आहे, परवा भागवत एकादशी. तर एकादशीला परवा जी एकादशी उद्या धरा परवा धरा, पण खरी वारकऱ्याची एकादशी तिला भागवत एकादशी म्हणतात, ती परवा आहे. एकादशीचं महात्म्य एवढं मोठं आहे, आता काय सांगू. एकादशीला वेळ वाया घालू नका. आमचे वारकरी एकादशीला मौन धरतात, त्यांचं बरोबर आहे का? कोणत्या एकादशीला नाही धरलं तरी चलन, पण परवाच्या एकादशीला धरा, कारण परवाच्या एकादशीचं एवढं महत्व आहे. युगभर केलेली साधना आणि परवा एक घडीभर केलेली साधना बरोबरीची. माऊलीला दिलेला वर आहे भगवंताने, नामा म्हणे वर दिला नारायण. हा ज्ञानोबरायांसाठी प्रसिद्ध, ज्ञानोबरायाची भक्ती पाहून देवाने दिलेला वर आहे. एकादशी श्रेष्ठ गाडी, श्रेष्ठ आहे गाडी आहे. नामस्मरणे कोटी याग जोडी. या एकादशीच्या दिवशी सारखं नामस्मरण करा, कोट्यवधी यज्ञाचं पुण्य होईल. पुन्हा ऐका, एक एक घडी युगा एवढी, असं आहे. एक घडीभर साधना केली तर युगाची साधना. वारकरी शिक्षण संस्थेत अमृतबुवा नरखेडकर होते, ते एकादशीच्या दिवशी टॉयलेटच्या तिथं गोंगडी टाकून बसायचे. लोक टॉयलेटकडे काय आला महाराजाला पाहायला येते, लोक महाराजाला पाहायला कुठं जाते, खाटावर गादीवर असं, तिकडं कशाला येते? मग अमृत बाबा टॉयलेटकडे जाऊन बसायचे आणि जप करत बसायचे महाराज. का वेळ वाया जाईल या लोकांच्या नादी लागून. वा, एक एक घडी योगा एवढी एवढे सामर्थ्य इयेचे. आळंदीच्या एकादशीला फार मान दिलेला आहे, वेळ वाया घालू नका. परवा आणि उद्या. आणखीन एक प्रमाणे एकादशीचं तिथंच एकादशी दिननिशी जागरणी ऋषिकेशी क तो पुढं करिता न करिता अहर्निशी तरी तो तारील सकळ जना.
दिननिशी जागरणी ऋषिकेशी कीर्तन करिता अहर्निशी
वा, एकादशी दिननिशी जागरणी ऋषिकेशी. एकादशीला जागरण केलं पाहिजे. तर शिवाजीबा बसले, शिवाजीबा परमेश्वर बाबा एकादशीला रात्री झोपायत नाही, रातभर जागरण करायचे. परमेश्वर बाबांनी रात्रीच एकदा आमच्या एकादशीला आले होते आमच्या मठात, रात्रीत मठ उठून दिला. बारा वाजता उठा, अहो म्हणलं झोपा आता बारा वाजता चारला काकडा सुरू करू म्हणले, एकादशीला झोपायचं नाही म्हणले. सगळे लोक परमेश्वर बाबा येडशीकरांनी उठवले आणि रात्री बारालाच जागर सुरू केला मला. एकादशी दिननिशी जागरणी ऋषिकेशी, जागरण करा. आणि काय पुढं, एकादशी कीर्तन करिता अहर्निशी. एकादशीला दोन कीर्तन केली पाहिजे. मी बरोबर दोनच कीर्तन घेतलेले आहेत बघा. सकाळी बी कीर्तन एकादशीला मला आणि संध्याकाळी. एकादशी दिननिशी जागरणी ऋषिकेशी कीर्तन करिता अहर्निशी तरी तो तारील सर्व जना.
कीर्तन करिता तरी तो तारील.
वाह विठ्ठल विठ्ठल. महाराज नाही एकादशीला येणं होणार, द्वादशीला या. द्वादशी क्षीरापती महोत्सव ज्ञानदेवाशी केला. वा, द्वादशीला तर महोत्सव आहे महोत्सव. मग द्वादशीला आल्यावर काय करायचं? द्वादशी क्षीरापती, द्वादशीला संध्याकाळी क्षीरापतीचं भजन झालंच पाहिजे.
कीर्तन
आळंदी तर केलंच पाहिजे असं नामदेव महाराजाचं प्रमाण. आता गाव इथं पती फार आलेत पण क्षीरापती काय कोणाला कळणार नाही.
द्वादशी क्षीरापती. जरा फडकऱ्याच्या दिंड्या इथं आहे बघा. दिवाळीला वर्षभर जे खातो ते दिवाळीला खायचं नाही. दिवाळीला कानवले, लाडू, करंजी आदी आदी करून खायचं. तसं वर्षभर ज्यांची कीर्तन ऐकतो त्यांची इथं आल्यावर ऐकायची नाही. इथं फडकऱ्यांची कीर्तन ऐकायची, इथं वारकऱ्याची कीर्तन ऐकायची, कारण इथला विधी नाही म्हणजे गावाकडल्याच बुवाचं ऐकू म्हणजे दिवाळीलाच पिठलं भाकरी खाल्ली असा त्याचा अर्थ आहे. इथं जाणत्याची कीर्तन ऐकली पाहिजे महाराज, की ज्याला याचा तीर्थविधी माहिती आहे, इथलं सगळं नियम व्रत वैकल्य माहिती आहे. माहिती तुम्ही आजरेकर महाराजाचं ऐकायला जा बघा, तुम्हाला सगळी समाधी ऐकायला भेटेल महाराज. किंवा आमचा डांग्याचा शिवराम, शिवराम स्वर ताल नाही पण असं सांगत आहे की स्वर तालावाल्याला सांगता नाही येणार महाराज. विठाल विठाल. द्वादशी क्षीरापती कीर्तन करीत आल्हादी, आल्हादी कीर्तन करायचं.
तो पावन.
द्वादशीला आल्हादाने का करायचं? कारण एकादशी निर्जला राहते आणि त्याच्यामुळे लय आरडा वरडा करता. काय म्हणता तुकाराम महाराज, हळू बोला म्हणता तुकाराम महाराज, आरडा वरडा करू नका. कीर्तन करिता आल्हादी तो पावन होईल गोविंदी निजपती विष्णूच्या. इथून पुढं सायुज्यता नावाची मुक्ती सुरू झाली. त्याला सायुज्यता नावाची मुक्ती भेटते. म्हणले द्वादशीला येणं होणार नाही, त्रयोदशीला या. त्रयोदशी उत्तम थोर करील दिंडी पताका गजर. दिंडी काढा, त्या दिवशी खांद्यावर पताका घ्या. बऱ्याच लोकांना खांद्यावर पताका घ्यायला आवडत नाही महाराज. बऱ्याच लोकांच्या घरी मढीच्या काठ्या, आता मढीला काठ्या घेऊन जातेत, खंडोबाला काठ्या घेऊन जाते, ज्योतिबाला काठ्या नाही देत, पण पंढरपूरला आळंदीला येत असताना पताका आणत नाही, काठ्यानेच हाणली पाहिजे बघा. हा, वारकऱ्याला पताका, खांद्या पताकाचे भार, तुळशी माळ आणि अबीर. वा. करील दिंडी पताका गजर, टाळ मृदंग झनत्कार. त्या दिवशी टाळ मृदंगाचा झनत्कार झाला पाहिजे. तरी तो सकळ कुळ तारील, सगळं कुळ तारील. आणि मग नाही त्रयोदशीला येणं झालं तर चतुर्दशी आणि अमावास्याला या आधी उत्सव करा. नामा म्हणे चतुर्दशी, अमावस्येच्या दिवशी ज्ञानदेवी राहील नेमेशी, तरी तो तरेल भुतळी. अमावस्ये दिवशी केला गोपाल काला, मग वैष्णवाला लाभ मोठा. आजही मराठवाड्यातली जी मंडळी आहे, परभणी, नांदेड, बीड, हिंगोली, ही मंडळी काला घेतल्याशिवाय जातच नाही महाराज. आमची पुणेरी नगरी, आमची मंडळी एकादशीला संध्याकाळी येते तर द्वादशी सोडायला पप्याच्या आईच्या संग घरी जाते. महाराज कमाल झाली. इथं थांबलं पाहिजे, साधना केली पाहिजे महाराज. पंढ आळंदीचा काला अमावस्येला आहे, माऊलीच्या मंदिरात अमावस्याला काला आहे, घाटावर मारुतीबा गुरव यांच्या फडावरला अमावस्येला काला आहे, आमा डांग्यांचा अमावस्याला काला आहे. अमावस्ये दिवशी केला गोपाल काला, मग वैष्णवाला लाभ मोठा.
आणि मग त्यातील नवमीपासून त्रयोदशीपर्यंत हा उत्सव इथं आपण करतात. आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे येतं. मग आळंदीत कीर्तन म्हटलं आणि वारीचं कीर्तन असल्यामुळं दुसरं काही वर्णन करण्यापेक्षा आपण माऊलीच्या वर्णनाचे अभंग घ्यावे म्हणून माऊलीच्या वर्णनाचा अभंग घेतलाय. काल एक अभंग ऐकला मी, पिकलिया सेंद कडूपण गेले. म्हणलं कडूपण आले गेले नाही. <laughs> इथं अभंग कोणते घ्यावे? कीर्तन वैकुंठवासी गुरुवर्य रंग आपलं सदानंद गुरुजी म्हणायचे, कीर्तनकाराच्या अभंगाच्या निवडीत कीर्तनकार पन्नास टक्के पास होतो. विठ्ठल.